नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा तुमचं सर्वांचं हार्दिक स्वागत आहे. आज आपण जाणार आहोत Ratnagiri जिल्ह्यातील छोट्याशा पण अत्यंत प्रसिद्ध तीर्थक्षेत्राच्या ठिकाणी, श्री क्षेत्र Ganpatipule. गणपतीपुळेचं हे मंदिर सुमारे चारशेहून अधिक जुनं असल्याचं म्हटले जाते. इथे गणपतीची मूर्ती ही स्वयंभू आहे, म्हणजे ती मानववस्त्र निर्माण केलेली नाही. दंतकथेनुसार हे मूर्तिरूप स्वयंचलितरित्या वाळूमधून प्रकट झाले आहे असे म्हटले जाते. नेहमी तुम्हाला इथे गणेश भक्तांची गर्दी पाहायला मिळेल. या ठिकाणी तुम्हाला महाराष्ट्रातून नव्हे तर देशाच्या कानाकोपऱ्यातून भक्तजन पाहायला येतात. मंदिराच्या आतमध्ये शिरल्यावर मन अगदी शांत झालं. मी बाप्पासमोर पोचलो, पण कॅमेरा बाप्पासमोर न्यायला परवानगी नव्हती आणि खरं सांगायचं तर त्या क्षणी बाप्पासमोर कॅमेऱ्याची गरजही वाटली नाही. खरंच वाटलं की काही गोष्टी दाखवायच्या नसतात, तर त्या गोष्टी अनुभवायच्या असतात आणि बाप्पाचं दर्शनही त्यापैकी एक आहे. मंदिराची रचना पारंपरिक कोकणी व दगडी कलाशैलीत केली आहे. मंदिर अगदी समुद्र किनाऱ्यालगत आहे आणि मूर्ती ही दक्षिणाभिमुख आहे, म्हणजे बाप्पा समुद्राकडे तोंड करून आहे. हे अत्यंत दुर्मिळ आहे. कोकणचा अभिमान Ganpatipule, जिथे भक्तीला किनारा, मनाला शांती आहे. व्हिडिओ कशी वाटली ते कमेंटद्वारे नक्की कळवा. गणपती बाप्पा मोरया.